शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेच्या नावात होणार बदल, शासन निर्णयाचं स्वागत. राज्य शासनाने कौशल्य, रोजगार, उद्योजकता व नाविन्यता विभाग यांच्यामार्फत शासन निर्णय काढून राज्यात असलेल्या चारशे एकोणीस शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था व पाचशे पंच्याऐंशी खाजगी औद्योगिक प्रशिक्षण संस्था यांचे आठ ऑक्टोबर दोन हजार चोवीस रोजीच्या शासन निर्णयानुसार शासनाने राज्यातील या औद्योगिक प्रशिक्षण संस्थांचे नावे बदलण्याचा विचार केला होता. त्याच अनुषंगाने पंधरा जानेवारी दोन हजार पंचवीस रोजी शासन निर्णयाद्वारे राज्यातील एकशे बत्तीस औद्योगिक प्रशिक्षण संस्थांची नावे बदलण्याचा निर्णय शासनाने घेतला आहे. त्यानुसार mehkar येथील शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्थेचे नाव आता काशीनाथ नारायण मगर शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था mehkar असे बदलले जाणार आहे. mehkar तालुक्यातील देऊळगाव माळे येथील शूरवीर स्वातंत्र्य सैनिक काशीनाथ नारायण मगर यांचे नाव औद्योगिक प्रशिक्षण संस्थेला दिल्यामुळे त्याचं स्वागत होत आहे. स्वर्गीय काशीनाथ नारायण मगर हे देऊळगाव माळे, तालुका mehkar, जिल्हा buldhana येथील स्वातंत्र्य सैनिक होते. त्यांनी इंग्रजांच्या काळात अनेक आंदोलने केली. महात्मा गांधी यांनी केलेल्या आंदोलनात त्यांच्यासह देऊळगाव माळे येथील अनेक स्वातंत्र्य सैनिकांचा सहभाग होता. यामध्ये स्वातंत्र्य सैनिक नारायणराव सुरुशे, आसरूजी खरात, बाबूराव सुरुशे, रामचंद्र गिरे या देऊळगाव माळे येथील स्वातंत्र्य सैनिकांचा देशाला स्वातंत्र्य मिळवून देण्यासाठी सहभाग होता. अनेक आंदोलनात सुद्धा हे सोबत होते. mehkar येथील तहसील कार्यालय जाळून टाकणे असेल, भूदान आंदोलन, दांडी यात्रा यासह अनेक आंदोलनात यांचा सहभाग होता. स्वर्गीय स्वातंत्र्य सैनिक काशीनाथ नारायण मगर यांचे नाव शासकीय औद्योगिक प्रशिक्षण संस्था मेहकरला दिल्यामुळे देशातील सैनिकांचा सन्मानच केला असल्याचं बोललं जात आहे. Live Maharashtra Zone Newsसाठी लोणार तालुका प्रतिनिधी शिलवंत इंगळे. Live Maharashtra Zone Newsच्या यूट्यूब चॅनलला सबस्क्राईब करा तसेच बेल आयकॉन प्रेस करा.
वडिलांचे नाव अ, ह्या ज्या I T I कॉलेजला अ, म्हणजे देण्यात आलेलं आहे, त्याबद्दल अ, सर्वप्रथम मी राज्य शासनाचे आभार मानतो. आणि त्यांनी जे कार्य केलेलं आहे, जवळपास आमच्या गावात देऊळगाव माळीमध्ये हे त्यावेळेस इंग्रजांच्या काळात हे गाव अग्रेसर अ, इथले मंडळी होती. त्यामध्ये रामभाऊजी गिरे असतील, नारायणराव सुरशे असतील, आसरूजी खरात असतील, सकारामजी खरात असतील, अ, बाबुरावजी सुरशे असतील, गोपाळरावजी मगर असतील, हे ही मंडळी अ, त्या काळात भूमिगत म्हणून अगदी अग्रेसर होती आणि यांना त्या काळात अ, फार अ, फार अ, अपेष्टा अ, हाल अपेष्टा सहन कराव्या लागल्या. त्यांच्या काळात अ, इथे एक अ, अ, नेताजी सुभाषचंद्र बोसचं एक हे होतं की त्यांना ते पैसे पुरवायचे आणि त्यामध्ये अ, आनंद स्वामी म्हणून इथे इंडिपेंडंट सोल्जर म्हणून फार अग्रेसर यांचं अ, काम राहिलेलं आहे. त्यामध्ये पातोड्याचे झाडोकार कंपनी असतील, ते त्यांचे अ, पैसे पुरवण्याचं काम हे सुभाषचंद्र बोसच्या टोळीला करायचे. तर अ, फार चांगलं काम त्यांनी हे केलेलं आहे या गावामध्ये.